श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये उद्या आहे गुढीपाडवा, वर्षाचा नवीन दिवस म्हणजे चैत्र महिन्यातील पहिला दिवस आहे. त्या दिवशी आपणाला काही उपायही करायचे आहे. एक पहिला उपाय आहे तो म्हणजे उकळत्या चहामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे, त्यामुळे तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित होणार आहे व त्याचप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्येही अशी एक कोणतीही वस्तू टाकायची आहे, ती टाकल्याने तुमच्याकडे येणारे संकट, आजारपण, अडचणही पूर्णपणे निघून जाणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. उद्या आहे 9 एप्रिल, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे गुढीपाडवा. मराठी कॅलेंडरनुसार वर्षातील पहिलाच दिवस आहे आणि या दिवशी गुढीपाडवा आहे. गुढीपाडवा हा सण जो मुहूर्त आहे तो 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी शुभ कार्य करणे किंवा नवीन व्यवसाय चालू करणे, सोने चांदी खरेदी करणे याला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी गुढीची पूजा करून काही उपाय सुद्धा केले जातात. मी जे तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे त्यामुळे तुमच्या घरामध्ये भरभराट होणार आहे. जर आजारपण असेल ते पूर्णपणे निघून जाणार आहे. पैशाची कमतरता असेल तीही पूर्णपणे निघून जाणार आहे. हा अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, आपल्या घरामध्ये खास करून चहा सकाळी आणि संध्याकाळी बनवला जातो. उद्या गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याचा हा संपूर्ण दिवस अत्यंत शुभ, पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. यामुळे तुम्ही हा उपाय सकाळीही करू शकता किंवा संध्याकाळी 4 वाजता तुम्ही जेव्हा चहा करता त्यावेळेस तुम्ही हा करू शकता आणि दुपारी या तीनही टाइम केला तरीही चालेल. अतिशय उत्तम याचे फळ तुम्हाला मिळणार आहेत. आता हा उपाय करायचा आहे कारण हा उपाय आपण फक्त वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी. इतर कोणत्याही तिथीला हा उपाय करता येत नाही, म्हणून या उपायाचं विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर हा उपाय वर्षातून एकदाच व वर्षातील पहिल्याच दिवशी केल्यामुळे आपल्याकडे लक्षही आकर्षित होते, लक्ष्मीही आकर्षित होते. आपल्याकडे लक्ष्मी येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात. आपल्या हातामध्ये व आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. त्याचबरोबर हा उपाय केल्याने आपल्याला वर्षभर आजारपणही येत नाही. आपल्यावर कुठलेही संकट व अडचणी किंवा वाईट दोष हे पूर्णपणे निघून जातात व श्रीमंतीचे योगही सुरू होतात. आपल्याकडे लक्ष्मी मिळण्याचे मार्गही मोकळे होतात. यासाठी आपल्याला हा उपाय आहे जो तो करायचा आहे. आता फक्त तुम्ही फक्त उपाय केले, बसून राहिले, तुमच्याकडे लक्ष्मी येणार आहे का नाही? जेव्हा तुम्ही कष्ट व मेहनत करता, प्रयत्न करता, अशा वेळी त्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं व नशिबाची साथ मिळावी म्हणून हे उपाय करायचे असतात. नाहीतर काही जण म्हणतात, हा आम्ही उपाय केला, आमच्याकडे लक्ष्मी प्राप्त झाली नाही. तर नुसते उपाय करून कधीही लक्ष्मी आपल्याकडे प्राप्त होत नसती. त्यासाठी कष्टही करणं महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही कष्ट करता तेव्हा देव तुम्हाला नेहमी साथ देत असतो. त्याहीच वेळेस जीवनातील सगळ्या वाईट गोष्टीही निघून जात असतात. म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा असतो. लक्ष्मी सुद्धा त्याच व्यक्तीकडे व ज्या व्यक्तीकडे कष्ट करायची हिंमत असते त्याच व्यक्तीकडे लक्ष्मीही स्थिर राहते आणि आकर्षितही होते. परंतु काही बघा फक्त कष्ट करतात, काबाड कष्ट मेहनतही करत असतात, परंतु त्यांना यशच मिळत नाही. त्यांच्याकडे आलेला पैसाही स्थिर राहत नाही व टिकतही नाही. त्यामुळे नेहमी कष्ट करणारे लोकसुद्धा गरीबच राहतात आणि अगदी कमी कष्ट करणारे लोक काही उपाय आणि कष्ट करून खूप लवकरही श्रीमंत होत असतात. म्हणूनच आपल्याला हा उपाय या गुढीपाडव्याच्या अत्यंत शुभ दिवशी म्हणजे 3:30 मुहूर्तावरती आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सकाळी किंवा दुपारी किंवा सायंकाळी कधीही हा उपाय करू शकता. व जो दुसरा उपाय आहे आंघोळीचा, तो मात्र तुम्हाला सकाळीच करायचा आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा चहाचा उपाय सांगणार आहे. तर चहामध्ये आपल्याला टाकायचे आहेत 5 लवंगा, 5 हिरवी वेलची. आणि आता ह्या लवंगा आणि वेलची टाकताना तुम्हाला अखंडच टाकायच्या आहेत. तुटलेल्या फुटलेल्या लवंगा आपल्याला वापरायच्या नाहीत आणि किंवा वेलची सुद्धा तुम्हाला चांगलीच घ्यायची आहे. कारण बघा, माता लक्ष्मीला अखंड असते आणि अतिशय प्रियही आहे. म्हणून जेव्हा आपण काही उपाय करतो ना, ते अखंड वस्तूच वापरतो, तेव्हा त्यांचा अखंड फळही आपल्याला मिळत असतं. जेव्हा काय तुटलेलं फुटलेल्या वस्तू वापरतो त्याचं फळ सुद्धा आपल्याला तसंच मिळतं. म्हणूनच अखंड 5 लवंगा आणि 5 वेलची घ्यायची आहेत. त्यामध्ये एक या दिवशी या झाडाचे एक महत्त्व आहे, म्हणजे तेच कडुलिंबाचे. कडुलिंबाची 2 पाने यामध्ये टाकायचे आहे. आता तुम्ही तर चहामध्ये 2 कडुलिंबाचे पाने टाकले तर वर्षभर तुम्हाला कुठलेही रोग आजारही तुम्हाला होणार नाही. तुमचे शरीर हे कायम शुद्ध राहील. तुमच्या मागचे सगळी साडेसाती आजारपणही निघून जाईल. तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. तुमचे सर्व दुःख कष्टही दूर होतील. म्हणून हा एक उपाय आपल्याला आवर्जून या गुढीपाडव्याच्या दिवशी उद्या करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा किंवा दुपारी करा. दिवसभरामध्ये जेव्हा तुम्ही चहा करणार असाल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे.
हा चहा पिल्याने बघा तुमच्या शरीराला सुद्धा खूप फायदे होत असतात. सर्दी, खोकला, कफ यासारख्या गोष्टीही दूर होतात, परंतु लक्ष्मी प्राप्ती सुद्धा आपल्याला होत असते. त्याचबरोबर जेव्हा आपण सकाळी गुढी उभारणार आहे त्यावेळेला आपण त्या गुढीला एक साखरेचा हार आणि कडुलिंबाची पानंही लावणार आहे. जर संध्याकाळी आपण गुढी उतरवतो त्याच वेळेला गुढी ही घरात घेतल्यानंतर त्या गुढीला कडुलिंबाची पानं आपण लावलेली होती, त्यातली 2 पानं आणि जो साखरेचा हार गुढीला लावला होता त्यातील एक तुकडा तुम्हाला आवर्जून सेवन करायचा आहे आणि आपल्या प्रत्येक घरातील व्यक्तीलाही तो खाण्यासाठी द्यायचा आहे. कडुलिंबाची पानं जास्त करून खात नाहीत कारण ती कडू लागतात, पण गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला आवर्जून ही पाने खायची आहेत, कारण की ही पाने खाल्ल्याने तुमच्या शरीरातील जे निगेटिव्ह ऊर्जा किंवा जो काही त्रास असेल तोही पूर्णपणे निघून जात असतो. वर्षभर आपल्याला कुठलाही आजारही होत नाही असंही म्हटलं जातं. म्हणूनच तुम्ही उद्या चहा पण करताना त्या 2 पानं कडुलिंबाची व जेव्हा गुढी काढणार आहात त्यानंतर जे आपण गुढीला लावलेले आहेत कडुलिंबाचाही पाला तुम्हाला सेवन करायचा आहे. त्याचप्रमाणे दुसरा उपाय आहे आंघोळीमध्ये टाकण्याचा. तर आंघोळ जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठणार आहेत, गुढी ही सकाळी लवकरच उभा करायची आहे, त्यासाठी तेव्हा जेव्हा तुम्ही लवकर उठणार आहे तेव्हा तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाचा पाला टाकायचा आहे. कारण कडुलिंबाने जेव्हा तुम्ही आंघोळ करसाल त्यामुळे तुमच्या शरीरातील जे काही निगेटिव्ह ऊर्जा असेल ते पूर्णपणे निघून जाणार आहे, कारण कडुलिंबामध्ये तेवढी शक्तीच असते. कडुलिंबाचा पाला अत्यंत प्रभावी आहे, कारण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी कडुलिंबाची पाने टाकून जर तुम्ही आंघोळ केली तर तुमचे त्वचा विकारही दूर होण्यास मदत होतात व आपल्याला शनीचा राहू केतूपासून देखील मुक्ती मिळेल. बहुदोष असतील तर तेही दूर निघून जातील. त्यामुळे आपणाला उद्या आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 ते 3 कडुलिंबाची पाने टाकायची आहेत. तीच कडुलिंबाची पाने प्रत्येकाच्या आंघोळीमध्ये न टाकता प्रत्येकाच्या आंघोळीत तुमच्या घरामध्ये जर चार सदस्य असतील तर प्रत्येकाच्या आंघोळीमध्ये वेगवेगळी कडुलिंबाची पाने टाकायची आहेत व त्याने त्यांना आंघोळ करण्यासाठी सांगायचे आहे. कारण कडुलिंबाच्या पाण्याने आंघोळ केल्याने जर तुमचा शनीचा त्रास होत असेल किंवा साडेसातीचाही त्रास होत असेल तो पूर्णपणे निघून जाईल. तर अशा प्रकारे मी आज तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचे 2 उपाय सांगितलेले आहेत. दोन्ही उपाय तुम्ही नक्की करू शकता, कारण की हे साधे आणि सोपे उपाय आहेत, त्याला कोणतेही कष्ट वगैरे करण्याचीही गरज नाही. त्यामुळे तुम्ही हे दोन्ही उपाय नक्की उद्या करा, कारण की पाडवा हा वर्षातून एकदाच येणारा सण आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा व सबस्क्राईबही करा आपल्या चॅनलला. तुम्ही जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.